नमस्कार सर्वांना. Sonai Enterprises जे यूट्यूब चॅनल आहे किंवा आम्ही Sonai Enterprises मध्ये कॉमन सर्व्हिस सेंटरसुद्धा चालवतो, ज्यामध्ये जे व्हिडिओ मी टाकतोय योजनांचे, त्या योजनाबद्दल तुम्हाला पूर्ण माहिती आणि योजनाबद्दल तुम्हाला पूर्ण लाभ मिळवून देण्याची खात्रीसुद्धा आम्ही तुम्हाला देतो. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी तुम्हाला सांगतो मी की आपण महाडीबीटी मार्फत खूप सारे जण शेतकरी अर्ज करतात. यामध्ये मॅक्झिमम शेतकरी म्हणजे जास्तीत जास्त शेतकरी फक्त ठिबक सिंचन आणि तुषार सिंचन या दोनच योजनाचा लाभ घेतात. तर मित्र, तुम्हाला आजच्या या व्हिडिओमधून सांगणार आहे की यामध्ये टोटल किती योजना आहेत, बरोबर, प्रत्येक योजनेचा लाभ किती टक्के तुम्हाला मिळतो, या सर्व गोष्टी तुम्हाला आज मी या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर महत्त्वाचे 4 पॉईंट्स आहेत मित्रांनो. पहिलं म्हणजे काय, आपण महाडीबीटी मार्फत कृषी यांत्रिकीकरण एक योजना आहे. 2 नंबरचा आहे भाऊसाहेब फुंडकर फळ लागवड योजना आहे, ही सेपरेट नावं दिलेलं आहे. जसं आपण लॉग इन करतो महाडीबीटीवरती, जेव्हा आपण लॉग इन करतो मित्रांनो, तर यामध्ये तुम्हाला सुरुवातीला 4-5 जे ऑप्शन दिसतात ते तुम्हाला मी सांगत आहे. त्यानंतर आहे फलोत्पादन योजना, ती पण सुरुवातीलाच दिसते आपल्याला. त्यानंतर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना, बरोबर. आणि शेवटचं म्हणजे जसं की ठिबक सिंचन आणि ते जे आहे ऑप्शन, तर त्या एक योजना झाली. तर ह्या 5 प्रकारच्या मेन योजना आहेत. त्या अंतर्गत आपल्याला काय काय योजनाचा लाभ भेटतो ते तुम्हाला मी सांगणार आहे. जसं मी आता लॅपटॉपवरती नोट डाऊन करून घेतलेलं आहे आणि ते तुम्हाला मी सांगतोय. तर कृषी अंतर्गत कृषी यांत्रिकीकरण जी योजना आहे त्या अंतर्गत आपल्याला ट्रॅक्टर भेटतंय मित्रांनो. त्यानंतर आपल्याला आहे पेरणी यंत्र, ट्रॅक्टर, पेरणी यंत्र, पॉवर ट्रेलर, मळणी यंत्र, कापणी यंत्र, रोटावेटर आणि नांगर या 7-8 गोष्टी ज्या आहेत ते आपल्याला भेटतात कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत. आता याला अनुदान किती असणार आहे मित्रांनो, याला आहे 40 ते 50% अनुदान. म्हणजे कास्ट निहाय आहे, म्हणजे आता जसं इतर समाजातील जे जात प्रमाणपत्र असेल, मागासवर्गीय असतील शेतकरी एखादा, तर त्यांना 50% अनुदान भेटतं, बाकीच्यांसाठी 40% अनुदान आहे. या सगळ्यांसाठी ट्रॅक्टर, पेरणी यंत्र, पॉवर टिलर, मळणी यंत्र, कापणी यंत्र, रोटावेटर आणि नांगर या 7 गोष्टीसाठी. यानंतरच आहे 2 नंबरचं म्हणजे काय की त्यामध्ये कांदा चाळा आणि सेडनेट पण येतं मित्रांनो. तर कांदा चाळा आणि सेडनेटसाठी आहे 50% अनुदान. कांदा चाळीसाठी तुम्ही टनानुसार तुम्हाला ते अनुदान भेटतं मित्रांनो. किती टनाची तुम्हाला कांदा चाळ बनवताय तुम्ही त्यानुसार तुम्हाला ते अनुदान दिलं जातं. यानंतर आहे भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना. आता यामध्ये तुम्हाला 100% अनुदान भेटतं मित्रांनो. यामध्ये तुम्ही आंबा लागवड करू शकता, सीताफळ लागवड करू शकता, डाळिंब लागवड करू शकता, त्यानंतर आहे पेरू लागवड आणि मोसंबी लागवड. हे पाच प्रकारचे फळं जे आहेत ते लागवड करू शकता 100% अनुदानावरती. आता हे 100% अनुदान तुम्हाला एकाच वर्षात भेटत नाही मित्रांनो. 100% अनुदान म्हणजे काय असणार आहे, तुम्हाला ती टप्प्याटप्प्याने 3 वर्षामध्ये 100% अनुदान भेटतं. तर पहिल्या वर्षी तुम्हाला 50% अनुदान भेटेल, दुसऱ्या वर्षी तुम्हाला 30% अनुदान भेटेल आणि शेवटच्या वर्षी तुम्हाला 20% अनुदान भेटेल.
पण यामध्ये सुद्धा काही अटी आणि पात्रता असतात की यामध्ये तुम्हाला झाडं जगवायचे असतात.
कुठं 10 वाजता यायचं पण ते तिकडं ऑफिस काही मेन्स पास होऊन जायचं
जे पहिल्या वर्षी झाडं लावलेत त्यामध्ये काही झाडं तर खराब होतातच, बट एक क्वांटिटीमध्ये झाडं तुम्हाला जगवायचे असतात, त्यानंतरच तुम्हाला या अनुदानाचा लाभ मिळतो.
उठायचं, उठून आम्हाला उठवत.
यानंतर आहे फलोत्पादन योजना.
6ला उठतो का?
यामध्ये कांदा चाळ, सेडनेट आणि फळबाग लागवड हे तुम्हाला सांगितलं 50% अनुदानावरती.
मला दररोज मी क्लास करतो मग 5:30 6ला वाजतील माझे.
नंतर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना आणि बिरसा मुंडा योजना जे की आदिवासी समाजासाठी आहे मित्रांनो.
अरे मध्ये का डेली आम्ही 4:30 4:30.
तर या दोन्ही योजनेमध्ये 7-8 प्रकारचे वेगवेगळे तुम्हाला लाभ घेता येतात.
4:30ला असतो तिथं पण
यामध्ये आहे नवीन विहिरीचं बांधकाम करू शकता तुम्ही, नंतर जुनी विहीर असेल त्याचं जुनी विहीर जे आहे तिची दुरुस्ती करण्यासाठी तुम्हाला अनुदान भेटतंय.
प्रॉपर कुठं असतो? तिकडून तिकडे जातो, कमान तिकडून तसं तिकडे जातो, ग्राउंड 16 डिसेंबरला. ह्या 16ला कोणत्या 17ला इंडियन आर्मी.
यानंतर आहे शेततळी अस्तरीकरण, शेततळे. त्यानंतर आहे वीज जोडणी आकार म्हणजे वीज कनेक्शन घ्यायचं असेल ते, पंपसेटसाठी म्हणजे तुम्हाला मोटर जर घ्यायची असेल त्यासाठी सुद्धा अनुदान ते मिळते तुम्हाला.
इंडियन आर्मी. मग आपण जे फॉर्म भरला तो कोणता होता? तो स्टाफ सिलेक्शन पेपर क्वालिफाय झालेलो आहे.
आणि शेवटचं आहे तुषार आणि ठिबक सिंचन, याच्यामध्ये 80% अनुदान आहे सर्वांसाठी मित्रांनो.
कुठे गावात? नगरला. लवकर नाही.
जसं की या दोन योजनेचा लाभ सर्वजण घेतात, यामध्ये आहे 80% अनुदान.
नाही, पेपर ते यायची होती ओपन भरती, 2 पेपर हा का?
तुम्हाला यामध्ये जमिनीचा सुद्धा क्रायटेरिया दिलेला आहे काही ठिकाणी, काही ठिकाणी नाहीये.
200 200 200 मध्ये किती घ्यायचे 20 घेतात.
आणि जे शेतकरी वन्य प्राणी जीवन जिथं आहे, समजा वन्य प्राण्याचं तिथे वावर आहे, अशा ठिकाणी महाडीबीटी मार्फत तार कुंपण, शेताला तार कुंपणसाठी तुझं अनुदान भेटतं.
लई पाहिजे जे पळण तेच. हे कुठं असतो नगरचं? राहुरीला सेंटर राहुरीला का? हॅवीनेच पळवतात का? नाही, ग्राउंड असतो. मी हॅवीनेच पळवलं होतं राव इकडे आम्ही.
आता बऱ्याच शेतकऱ्याचा गैरसमज होतो, ज्यामध्ये एक महत्त्वाचं सांगतो तुम्हाला, फक्त आणि फक्त
1600 1600 नाही पळत, 5 किलोमीटर हॅवीन असतं का? 1600 ग्राउंड असतं.
विदर्भातल्या काही जिल्ह्यामध्येच या तार कुंपणचा लाभ मिळतो, बाकी अदर जिल्ह्यामध्ये कुठेच तार कुंपणचा लाभ मिळत नाहीये मित्रांनो.
बाहेर ते मग त्याला टाइम किती लिमिट असतं? 5च्या आत का?
तर हे सगळ्यांनी लक्षात घ्यायचे.
आणि 5च्या आत पण मग असं काय असतं का त्या 5च्या आत जर जास्त गेले तर तसं काय?
तर महाडीबीटी वरती अर्ज करण्यासाठी कसा अर्ज करायचा याचे अगोदर मी व्हिडिओ टाकलेलेच आहेत, तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे मी.
आउट ऑफ मार्क 100 पैकी 100. नाही, माझा तसं नाही म्हणणार, तू म्हणतोय 200 मधून 20 निवडतो, राईट?
तर अशा प्रकारे तुम्ही या सर्व योजनांचा लाभ घेऊ शकता.
20 मध्ये कसे आता फर्स्ट पर्ची असते, फर्स्ट पर्ची मध्ये 100 पैकी 100 मार्क, जे पहिले 10 ते 12 पळत ना त्यांना 100 आउट ऑफ मार्क, दुसरे येणार त्यांना 80, तिसरे येणार त्यांना 60.
यामध्ये कागदपत्रे काय लागतात मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं सातबारा 8 लागणार आहे तुम्हाला. त्यानंतर आहे आधार कार्ड तुमचं. आता आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं हे कंपल्सरी आहे, त्याशिवाय तुम्ही हे याचा लाभ घेऊ शकत नाही मित्रांनो.
त्याच्यामधून पण लवकर जर आले तर लवकर आले तर आउट ऑफ मार्क आहे ना. तुम्ही 5:30 पर्यंत गेले तर 50 मार्क. पण तू माझं काय म्हणणं आहे, आता 200 आहेत बरोबर, त्यापैकी 50 गेले 5:30, मग 50 गेले 5:30 नाही, पण मग 10 10 20 25 25 वर असतात ना, ते मागले मागच नाही.
त्यानंतर आहे पासबुक, आणि जर तुम्ही SC ST व इतर मागासवर्गीय वर्गामध्ये आहात तर त्यामध्ये तुम्हाला जात प्रमाणपत्र कंपल्सरी असणार आहे.
मग ते किती लवकर जाऊ उशीर ते मागले मागले म्हणजे काही करून त्या पुढच्यांना मागे पाडायचं.
अजून एक गोष्ट, सर्व शेतकरी विचार करतात की आज ऑनलाईन आपण ॲप्लिकेशन केलं म्हणजे आपल्याला 10 दिवसामध्ये 15 दिवसामध्ये याचा लाभ मिळेल, तर तसं नाही आहे मित्रांनो.
हा, फक्त 20 ते 25 घेणं त्यांना. हा, कंपल्सरी तू 5 मिनिट सोपं नाही पळत नाही तेवढं कोण.
कधी कधी या गोष्टीचा लाभ मिळण्यासाठी तुम्हाला 3 महिने अगोदर सुद्धा ॲप्लिकेशन करावं लागतं.
मनाला 300 असतात पण त्यातले खरे कॉम्पिटिशन करणार जात जे प्रॅक्टिस करणार तेच पळत.
जसं की पाईपलाईनसाठी सुद्धा याच्यामध्ये अनुदान म्हणजे मिळतं तुम्हाला.
कारण मी काय होतो, जेव्हा कॉलेजला होतो तेव्हा ते 1600 मीटर म्हणजे कॉलेजला असताना एक फ्रेंड होती मॅरेथॉन त्यांचं नाव त्यांचा आगाऊपणा केला, कॉम्पिटिशन 100 मीटर 100 मध्ये मी होतो तेव्हा पळायचो मी चांगलं, तंदुरुस्त शरीर होतं, टेन्शन राहत होतं, परत इंजुरी व्हायच्या पळायला लागला.
तर पाईपलाईन आपल्याला आता उन्हाळ्यामध्ये करायचे, तुम्ही आतापासून अर्ज करताय तर तुम्हाला तोपर्यंत जी संमतीपत्र आहे ते तुम्हाला येऊन जाईल. आता याची प्रोसेस अशी असते, सुरुवातीला तुम्हाला अर्ज करायचा आहे, अर्ज केल्यानंतर तुम्ही या गोष्टीसाठी पात्र ठरता तिथे तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कागदपत्रे अपलोड करावे लागतात, ज्यामध्ये आधार कार्ड असेल, सातबारा असेल, बँक पासबुक या तीन गोष्टी अपलोड कराव्या लागतात.
काय केलं, कॉम्पिटिशन आली आठवड्यावर, इतके दिवस केली प्रॅक्टिस, आठवड्यावरच गावाकडं म्हणजे सुट्टी होती वाटतं, गावाकडे निघून आलो.
त्यानंतर तुम्हाला संमतीपत्र येतं, म्हणजे काय की तुम्ही या गोष्टीचा त्या गोष्टीची खरेदी करू शकता.
कॉम्पिटिशन आदल्या दिवशी तिकडे गेलो, तिथं लचका बसला होता माझ्या नाही का.
हा.
खरेदी केल्यानंतर तुम्हाला जे खरेदी केलेलं बिल असेल,
ती म्हणतो 15 दिवस मला व्यवस्थित चालता तिथं.
येस.
जे इनव्हॉइस असेल, GST इनव्हॉइस असेल, ते तुम्हाला अपलोड करावं लागतं.
अचानक तू विचार कर ना, आधी 7 दिवसापर्यंत प्रॅक्टिस केली आणि ते 7 दिवस शेवटची प्रॅक्टिसच नाही केली आणि अचानक तिथं
ते अपलोड केल्यानंतर मित्रांनो त्याचं
नाही,
पळायचं.
व्हेरिफिकेशन करण्यासाठी कृषी विभागाकडून जे
बरोबर आहे.
सरळ जे असा लचका बसला तिथं.
पर्यवेक्षक असतील, जे सुपरवायझर असतील, ते तुमच्या घरी व्हिजिट करतात, जिथे तुमचं ते तुम्ही या योजनेचा लाभ घेता.
ते बी आपण नंतर डिग्री 10च्या नंतर पळू.
ट्रॅक्टर घेतला असेल तर ट्रॅक्टर पाहण्यासाठी येतात, ते व्हिजिट करतात, सर्व गोष्टी पाहतात
10च्या नंतर कसं होतं
तिथून भट्टीपासून रिटर्न डायरेक्ट इकडं बाहेर डायरेक्ट
आणि त्यानंतर ते संमती देत, म्हणजे ते पुढे पाठवतात अप्रुव्हलला. आणि तुम्हाला 2 ते 3 महिन्यामध्ये किंवा 1 ते
ते भट्टी सोडून कसं मात्र करतो,
तुला
1.5 महिन्यामध्ये
फ्लोट कुठून करतो?
बाथरूमला बसला का आपल्या इथं भट्टीपाशी एक्सरसाइज करायची, गाडी
याचा पिरियड वेगवेगळा कमी जास्त होऊ शकतो, तर तुम्हाला ते अनुदान तुमच्या आधारला लिंक असलेल्या बँक अकाउंटमध्ये येतं मित्रांनो. तर यासाठी सगळ्यात महत्त्वाच्या दोन गोष्टी तर आहेतच, आधारला मोबाईल नंबर लिंक असणे आणि बँक अकाउंटला आधार कार्ड लिंक असणे.
बॉडी
या गोष्टी असतील तर तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात आणि आजच अर्ज करा मित्रांनो. अर्ज करण्यासाठी तुम्हाला
सरळ जाऊ डायरेक्ट
व्हिडिओज तर टाकलेले आहेत, तरीसुद्धा मदत पाहिजे असेल तर तुम्ही व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज करू शकता, माझा नंबर दिलेला आहे.
मी
व्हॉट्सअपला मेसेज केल्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट्स जर व्हॉट्सअपला सेंड केले तरीही तुम्हाला महाराष्ट्रात कुठेही या योजनेसाठी अर्ज करून मिळेल.
माझी आता 16 टायमिंग.
धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
पाच पाच.
म्हणजेच तुम्हाला जे अपडेट्स असतील ते अपडेट्स तुम्हाला त्या त्या टाईमला मिळतील, म्हणजे ज्यावर व्हिडिओ टाकतो मी त्या टाईमला तुम्हाला अपडेट्स मिळतील.
दादा ऐक ना, तुझं आलंय, सर्व्हर डाऊन आहे आज, उद्या डायरेक्ट आज सुट्टी घेतली. हा बोलणार आहे दुकानात
धन्यवाद सर्वांना.
उद्या सकाळी ये.
आहे, ते सांगू शकत नाही. 10च्या नंतर काय म्हटला
बरं, आलं तर कॉल करा.
करतो मी थांब त्याला.
कॉल करा तसं.
हा कॉल करतो 10च्या नंतर तूच कॉल कर मला वाटलं. पैसे सेंड करायचे ना
रूम कोण आहे तुमचं का रूम?
अरुण, खालचा अरुण नाही का आमचा, पैसे द्यायचे रे कामाचे पैसे तर 5.5-6 हजार.
हा ना, काय म्हणतोय का? किती?